नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या सर्वांच्या चॅनल ऑल स्टोरीजवर आपलं स्वागत आहे. या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांचे साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि ऐका मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब बी करा. प्रकाशने माझा हात घट्ट पकडला होता. त्यानंतर माझे घरून माझी पाठवणी करण्यात आली. आम्ही नवरा बायको माझ्या घरून डायरेक्ट एअरपोर्टवर पोचलो होतो. माझी गणना त्या नववधूमध्ये होती ज्या डायरेक्ट लग्न झाल्यावर सात समुद्रापलीकडे जातात आणि तिथे त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात करतात. विमानात खिडकीच्या शेजारीच मी बसले होते. खिडकीच्या बाहेरच दृश्य पाहत होते आणि सोबतच मला माझ्या नशिबावर देखील गर्व होत होता. आजपासून बरोबर 6 महिने अगोदर माझा आणि प्रकाशचा साखरपुडा झाला होता. लग्नाच्या अगोदरच प्रकाशने माझी सर्व कागदपत्र तयार केली होती आणि मग लग्न झाल्यानंतर लगेचच मला त्याच्यासोबत अमेरिकेला घेऊन चालला होता. आमच्या या नात्यामुळे माझ्या सर्व नातेवाईकांचे डोळे अगदी मोठे झाले होते, कारण कोणीच असा विचार देखील केला नव्हता की मी लग्न झाल्यानंतर अशी परदेशी जाईन. सोबतच माझा नवरा प्रकाश हा एक तरुण आणि दिसायला इतका सुंदर असेल. जेव्हा आईनं माझं आणि प्रकाशचं लग्न जुळवलं तेव्हा सर्वांचं हेच मत होतं की हिच्या सासरचे हिला कधीही तिच्या नवऱ्यासोबत परदेशी पाठवणार नाही. परंतु माझ्या बाबतीत मात्र ही गोष्ट पूर्ण चुकीची ठरली. आमचं नातं जुळवणाऱ्या विमल काकूंनी खरंच खूप चांगलं स्थळ माझ्यासाठी शोधलं होतं आणि सोबतच हे नातं जुळवलं देखील होतं. प्रकाशने मला सांगितलं होतं की अमेरिकेमध्ये त्याचा एक फ्लॅट आहे आणि आपल्याला डायरेक्ट तिकडेच जायचं आहे. एअरपोर्टवरून साधारण 1-1.5 तासाच्या अंतरावर प्रकाशचा फ्लॅट होतं. थोड्या वेळाने आम्ही दोघं नवरा बायको अमेरिकेच्या इंटरनॅशनल फ्लाईटवर पोहोचलो. मी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की लग्न झाल्यानंतर मी कधी अमेरिकेला देखील येईल. सगळं काही एका सुंदर स्वप्नासारखं वाटत होतं. परंतु मला हे माहीत नव्हतं की जेव्हा माझे डोळे उघडतील तेव्हा एखाद्या स्वप्नाप्रमाणे हे स्वप्न देखील संपून जाईल. प्रकाशसोबतचा तो माझा प्रवास एक सुंदर प्रवास होता, परंतु हाच प्रवास जसा जसा वेळ जाणार होता तसा तसा खूप जास्त भयानक होणार होता. परंतु सध्या तरी मला त्याने त्या गोष्टीचा काही अंदाज नव्हता. त्या फ्लॅटमध्ये दाखल झाल्यानंतर माझ्या छातीत खूपच धडधड होऊ लागलं, कारण त्या एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये आम्हा दोघांव्यतिरिक्त दुसरं कोणीही नव्हतं.
नव्या नवरा बायकोचा एकत्र येण्याची वेळ जवळ आली होती आणि त्यामुळेच माझं हृदय जोरजोरात धडधड करत होतं. खरं तर याआधी प्रकाश आणि मी सोबत एकत्र कधीच वेळ घालवला नव्हता. माझं लग्न खूप साध्या पद्धतीनं झालं होतं. 11 वाजताची फ्लाईट होती आणि लग्न झाल्यानंतर आम्ही प्रकाशच्या आईवडिलांसोबत बसलो होतो, कारण आम्हाला आता पूर्ण 2 वर्षानंतरच परत यायचं होतं. त्यामुळे फ्लॅटवर आल्यावर मला खूपच थकायला झालं होतं. तो फ्लॅट खरंच खूप आलिशान आणि खूपच सुंदर होता. मी इतका मोठा आलिशान फ्लॅट आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता. तो आलिशान फ्लॅट बघून मला तर असं वाटत होतं की मी एका गरीब घरातून सरळ एका खूप मोठ्या महालात आली आहे. माझ्यासारख्या गरीब मुली लग्न करण्याआधी खूप सारे स्वप्न पाहतात. प्रकाशने माझ्या डोळ्यातील चमक पाहिली होती आणि हसून तो मला बोलू लागला, जर तू माझी आयुष्यभर साथ दिलीस तर तू नेहमीच आयुष्यात अशी आरामात राहशील आणि आपल्याला कधीच कोणत्याही गोष्टीची काळजी नसेल. प्रकाशचं बोलणं ऐकून मी प्रकाशला वचन दिलं की मी आयुष्यभर तुझी प्रत्येक पावलावर साथ देईन आणि तुझी प्रत्येक गोष्ट ऐकेन. खरं तर मी प्रकाशवर खूप प्रेम करत होते आणि असंच बोलता बोलता मी त्याच्याजवळ गेले तेव्हा प्रकाश बोलू लागला, पहिले तू तयार तर हो आणि बेडरूममध्ये जाऊन बस, मी तुझ्यासाठी लग्नाचा गिफ्ट घेऊन बेडरूममध्ये येतो. प्रत्येक मुलीप्रमाणे तुझं देखील लग्नाच्या पहिल्या रात्रीबद्दल काही स्वप्न असतील आणि मला असा अजिबात वाटत नाही की तुझ्या जीवनात कधीच कोणत्याच गोष्टीची उणीव राहावी. मला असं वाटतंय की जसा तुझा पदरवर होईल तेव्हा तुला खूप मोठा सरप्राईज मिळावं. प्रकाशचा त्या बोलण्यावर मी लाजतच आमच्या बेडरूममध्ये गेले आणि मग माझी बॅग उघडली आणि त्यातून माझा लग्नाचा घागरा जो मी आमच्या लग्नात घातला होता, जो की खूपच वजनदार होता आणि सुंदर होता, तो घागरा मला प्रकाशच्या आईवडिलांनी लग्नात दिला होता. तो मी घातला आणि थोडाफार लाईट मेकअप केला आणि जाऊन बेडवर बसले आणि प्रकाशची वाट पाहू लागले. मी विचार करत होते की प्रकाश किती चांगला माणूस आहे, जो माझ्या छोट्या छोट्या गोष्टीची इतकी काळजी घेतोय. कारण यांच्या आधी तर मी माझ्या मोठ्या बहिणीला तिच्या लग्नानंतर छोट्या मोठ्या गोष्टीसाठी अगदी तळमळताना पाहिलं होतं. माझ्या मोठ्या बहिणीचा नवरा संदीपना ना चांगला कमवत होता आणि नाही माझ्या ताईच्या गरजा पूर्ण करू शकत होता आणि केवळ त्यामुळेच माझ्या आईने हा निर्णय घेतला होता की माझं लग्न आमच्या शहरात करणार नाही तर दुसऱ्या शहरात करून मला बाहेर पाठवेल, जेणेकरून माझा संसार सुखाचा होईल. माझ्या आईने विमल काकूंच्या सरळ सरळ सांगितलं होतं की माझ्या मुलीसाठी असं एक स्थळ बघ जो परदेशात सेटल असेल आणि खूप चांगलं कमावत असेल. मला आपल्या शहरात माझ्या मुलीचे लग्न बिलकुल करायचं नाही. तेव्हा विमल काकूंनी मला पायातून पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहिलं आणि बोलू लागली, अगं ताई, अपेक्षासाठी तर एकाहून एक सरस अशी स्थळं भेटतील. इतक्या कमी वयाच्या आणि सुंदर मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी काहीच अवघड नाही. तू काळजी करू नकोस. मी तिच्यासाठी खूप चांगल्या कुटुंबाचा एक चांगला स्थळ आणेन आणि जो बाहेरच्या देशात काम करत असेल. सोबतच लग्न झाल्यानंतर तो आपल्या अपेक्षेला घेऊन परदेशात जाईल. विमल काकूंचं बोलणं ऐकून तर आईला आनंद गगनात मावेनासा झाला, परंतु मला मात्र टेन्शन आलं होतं. मी फक्त 19-20 वर्षाची होती. न जाणो आईला माझ्या लग्नाची इतकी का बरं घाई लागली होती. तिने खूप साऱ्या लग्न जमवणाऱ्या मंडळीकडे माझ्या लग्नाबद्दल बोलणी करून ठेवली होती आणि विमल काकू देखील त्यापैकीच एक होत्या. विमल काकूंचा नंबर आईला तिच्या एका मैत्रिणीकडून मिळाला होता आणि मग आईच्या एका फोनवरच ती धावत पळतच आमच्या घरी आली होती, जिने आजपर्यंत माझ्या आईला माझ्यासाठी किती स्थळं दाखवली होती देव जाणे, परंतु आईला मात्र कोणताच मुलगा आवडत नव्हता. माझी मोठी बहीण सुशा, तिचा संसार ठीक चालू नव्हता. तिचा नवरा खूपच कमी कमवत होता आणि त्यामुळे त्याच घर कसंबसं चालत होतं. 2 दिवसापूर्वीच माझी ताई आम्हाला भेटायला आली होती, तेव्हा ती तिची परिस्थिती सांगून अगदी हुंदके देत रडत होती. आणि मग त्याचवेळी माझ्या आईने निर्णय घेतला की ती माझं लग्न अशा मुलाशी करेल जो परदेशात राहत असेल आणि त्याला चांगली नोकरी असेल. मला वाटलं कदाचित आईने त्या परिस्थितीमुळे हे असं काही बोलले असेल, परंतु जेव्हा खरंच आईने त्या विमल काकूसोबत याबाबत चर्चा केली तेव्हा माझा अगदी जीव जायचा बाकी राहिला होता. कारण की मी तर माझा स्वतःचं घर सोडून जायला देखील घाबरत होती. मग असं असताना मी साता समुद्रापार कशी राहणार होते? विमल काकू गेल्यानंतर मी लगेचच आईजवळ गेले आणि आईला बोलू लागली, आई, माझं लग्न हे कसं शक्य आहे? तेव्हा आई बोलू लागली, तू तुझ्या मोठ्या बहिणीकडे बघ, बघ तिची काय अवस्था झाली आहे, कशा प्रकारे ती जीवन जगत आहे. लग्नामध्ये मी तिला जी चप्पल दिली होती तीच चप्पल ती आजपर्यंत वापरत आहे. मला नाही वाटत की तुझी परिस्थिती देखील अशासारखीच व्हावी, सुशासारखीच व्हावी. तुला देखील छोट्या छोट्या गोष्टीसाठी तळमळावं लागावं असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळेच मी निर्णय घेतला आहे की मी माझ्या काळजावर दगड ठेवीन आणि तुला परदेशी पाठवीन. माझ्या डोळ्यापासून दूर राहशील, परंतु कमीत कमी मला या गोष्टीची तरी समाधान असेल की तू तुझं आयुष्य अगदी आरामात घालवतेस. नाहीतर सुशाला बघून तर माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे होतात. आईच्या पुढे मी काहीच बोलू शकत नव्हते. खरं तर मला बोलायचं होतं की आई, प्रत्येकाचं आपापलं नशीब असतं. नशिबाच्या पुढे कोणालाच काही भेटत नाही. परंतु मला माहीत नव्हतं की माझ्या नशिबात नक्की काय लिहिलं आहे. 2 महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर विमल काकू प्रकाशचा फोटो घेऊन आमच्या घरी आल्या. आईला तर पहिल्या नजरेतच प्रकाश आवडला होता. सोबतच विमल काकूंनी सांगितलं होतं, त्याला अमेरिकेला अमेरिकामध्ये एक चांगल्या प्रकाराची नोकरी आहे आणि तिथेच त्याचा स्वतःचा फ्लॅट देखील आहे आणि तो लग्नानंतर त्याच्या बायकोला तिकडे सोबत घेऊन जाणार आहे. ते ऐकून तर माझ्या आईच्या आनंदाला पारावारच उरला नाही. इतका सुंदर आणि तरुण मुलगा आणि सोबतच इतका श्रीमंत, यामुळे आई खूप खुश झाली. विमल काकू बोलू लागले की हा मुलगा आपल्या शहरातला नाही तर तो दुसऱ्या शहरातला आहे, त्याच्या घरचे देखील तिकडे राहतात. हे बोलणं ऐकून आई एकदम शांत झाली. जर आपल्या शहरातले लोक असते तर जरा चौकशी करायला बरं पडलं असतं. त्या दुसऱ्या शहरात आपल्या ओळखीचा कोणीच नाही आणि त्यामुळेच आईला समजत नव्हतं की त्या दुसऱ्या शहरात लग्न कसं काय होणार. त्यावर विमल काकू बोलू लागल्या, इतका विचार करू नकोस, तुझ्या मुलीला त्या दुसऱ्या शहरात जायचं नाही तर इथून डायरेक्ट अमेरिकेला जायचं आहे. मुलाकडेच स्वतःच्या आपल्या शहरात येतील, अगदी साध्या पद्धतीने लग्न करतील आणि मग इथून आपली अपेक्षा त्याच्या नवऱ्यासोबत अमेरिकेला निघून जाईल. त्यामुळे आपल्याला कशाला दुसऱ्या शहराचा विचार करायचा आहे, जायचं आहे. विमल काकूंचं हे बोलणं ऐकून आईने होकार दिला, कारण की जर मला त्या दुसऱ्या शहरात पाठवायचं नव्हतं मग तिथे चौकशी करण्याची काय गरज होती. विमल काकूंनी मुलाची जबाबदारी घेतली. ती बोलू लागली की मी प्रकाशला खूप चांगल्या पद्धतीने ओळखते आणि मुलगा खरंच खूप चांगला सभ्य आहे. मी आपल्या अपेक्षांचा फोटो त्यांना पाठवला. त्यांना तर आपली पूर्ण खूप जास्त आवडली, अपेक्षा खूप जास्त आवडली. त्यांची अशी इच्छा आहे की लवकरात लवकर या दोघांचा साखरपुडा करावा. ती लोकं स्वतः इथे येतील आणि मग जसं जसं आपल्या अपेक्षाची कागदपत्र तयार होतील तेव्हा प्रकाश स्वतः हिला त्याच्यासोबत घेऊन जाईल. विमल काकूंचं बोलणं एखाद्या स्वप्नाप्रमाणे वाटत होतं, कारण की आमच्यासारख्या गरीब लोकांच्या घरी एखाद्या श्रीमंत लोकांचं स्थळ येणं हे एक नशिबाचीच गोष्ट होती. त्यावर माझी आई बोलू लागली, विमलताई, तू या नात्याबद्दल पुढे चर्चा कर, बाकी माझ्या अपेक्षेच्या नशिबात जे असेल ते तिला मिळेल. आठवडासुद्धा झाला नव्हता किंवा माझं प्रकाशसोबतचं नातं फिक्स झालं. प्रकाशचे आई-वडील आमच्या शहरात आले होते. त्यांनीच आमच्या घरी येऊन आईसोबतच लग्नाबद्दल सर्व बोलणी केली. त्यांना ना हुंडा पाहिजे होता ना आणखी काही. त्यांना फक्त मुलगी आणि नारळ एवढंच पाहिजे होतं. त्यांना अत्यंत साध्या पद्धतीने लग्न करायचं होतं. माझ्या मोठ्या ताईला आणि भाऊजींना जसं माझ्या नात्याबद्दल समजलं ते लगेच आमच्या घरी आले आणि मग माझे भाऊजी माझ्या आईला समजावू लागले, तुम्ही असं कोणत्याही अनोळख्या लोकांसोबत आपल्यापेक्षा अपेक्षांचं नातं जुळवू नका. माहीत नाही तो मुलगा कसा असेल आणि बाहेर काय काम करत असेल, आपल्याला काय माहीत. त्या विमल काकू फक्त लग्न जमवण्याचं काम करतात, त्यांना त्यांचे पैसे मिळाल्याशी मतलब. तुम्ही तिच्या प्रत्येक होला हो कसं करू शकता?
भाऊजींचं बोलणं ऐकून माझ्या आईला रागच आला आणि रागातच आई भाऊजींना बोलू लागली, तुम्ही आजपर्यंत माझ्या मुलीला कोणतं सुख दिलं आहे? ती माझ्या डोळ्यांसमोर आहे तरी देखील मी तिच्यासाठी तडफडत असते. चांगलं आहे की अपेक्षा परदेशी निघून जाईल आणि तिकडे जाऊन तिथे तिचं आयुष्य सुखाने घालवेल. तुला माझ्या अपेक्षेची काळजी करायची काहीच गरज नाही. तू माझ्या मोठ्या मुलीची आशाची सुशाची काळजी घे आणि तेवढंच पुरेसं आहे. आईच्या या कठोर शब्दाने भाऊजींचं तोंडच बंद केलं, कारण की ते जर बिचारे मजबूर होते. ते जिथे नोकरी करायचे तिथे काही कारणास्तव त्यांची नोकरी गेली होती, नाहीतर लग्नाच्या आधी ते खूप चांगले कमवायचे, परंतु कदाचित त्यांच्या नशिबात आता तेच लिहिलं होतं. माझ्या आईने ना आमच्या कुटुंबातील लोकांना काही सांगितलं होतं आणि नाही भाऊजींचं काही ऐकलं. आईला त्या विमल काकूंच्या बोलण्यावर खूप विश्वास होता आणि सोबतच प्रकाशचे आई-वडील देखील सुशिक्षित आणि चांगल्या घराण्यातले वाटत होते. ऑनलाईन पद्धतीने माझा आणि प्रकाशचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर प्रकाशच्या आई-वडिलांनी माझे कागदपत्र त्यांच्या घरी नेले, कारण माझी कागदपत्र तेच लोक तयार करणार होते आणि 6 महिन्यानंतर त्यांना पुन्हा लग्नासाठी यायचं होतं आणि हे 6 महिने अगदी भराभर निघून गेले. त्या 6 महिन्यामध्ये प्रकाशने खूपदा माझ्या आईला देखील फोन केला आणि माझ्यासोबत देखील खूप चांगल्या पद्धतीने बोलायचा. त्याच्या त्या बोलण्यावरून असं वाटायचं की प्रकाश खरंच खूप चांगला मुलगा आहे. त्याने तर अमेरिकेवरून माझ्यासाठी खूप महागडे गिफ्ट देखील पाठवले होते. आई तिच्या निर्णयावर खूप जास्त खुश होती, कारण की तिने माझ्यासाठी एक हिराच निवडला होता. जशी माझी कागदपत्र तयार झाली, प्रकाश अमेरिकावरून आमच्याकडे आला आणि सोबतच त्याचे आईवडील देखील आमच्या घरी आले. लग्नाच्या दिवशी प्रकाशच्या घरच्यांनी मला एक महागडा घागरा सोबतच सोन्याचे भरपूर दागदागिने दिले आणि त्यासोबतच माझ्या आईला देखील एक सोन्याचा हार दिला. सोबतच माझ्या मोठ्या बहिणीला देखील सोन्याचे कानातले बनवून दिले. माझ्या कुटुंबातील लोकांना तर विश्वासच बसत नव्हता की माझं नशीब हे इतकं जोरावर असेल. जे काही असेल पण प्रकाशच्या घरचे त्यांच्या शब्दांचे पक्के निघाले. त्यांनी बरोबर 6 महिन्यांनी आमचं लग्न लावून दिलं आणि मग त्याच रात्री ठीक 11 वाजता आम्ही दोघं विमानात बसून अमेरिकेला जायला निघालो. आईने मला निघताना खूप जास्त समजावलं होतं. आईने सांगितलं होतं की तू प्रकाशची प्रत्येक गोष्ट ऐक, त्याला कधी नाराज करू नकोस. मी बेडवर डोक्यावर पदर घेऊन बसले होते आणि विचार करत होते की जर माझ्या आयुष्यात प्रकाशसारखा जोडीदार असेल तर खरंच माझं आयुष्य स्वर्गाहून सुंदर होईल. प्रकाशसारख्या सुंदर मुलासोबत येणारी ही रात्र, त्याचा विचार करून मी खूप लाजत होते. जसं मला रूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. मी माझी नजर खाली केली. माहीत नाही मला कोणता सरप्राईज मिळणार होता, जो सरप्राईज देण्यासाठी प्रकाशने इतका वेळ लावला होता. पावलांचा आवाज हळूहळू माझ्या ती पावलं माझ्याजवळ येत होती आणि जसजसं त्याने माझा पदर वर केला मी जोरात किंचाळले, कारण की माझा पदर वर करणारा प्रकाश नव्हता, तर कोणीतरी 40-50 वर्षाचा एक पुरुष होता जो त्याच्या वाईट कानावर पडत होता. नजरेने माझ्याकडे बघत आणि माझ्या पूर्ण शरीराकडे पाहत होता. मी हैराण होऊन त्याला विचारलं, तुम्ही कोण आहात आणि माझा नवरा कुठे आहे? तेव्हा तो हसून बोलू लागला, आता पुढच्या 2 तासासाठी मी तुझा नवरा आहे. तू इतकी सुंदर तयार झाली आहेस ती फक्त माझ्यासाठी. त्याचं हे बोलणं ऐकून माझी तर शुद्धच हरपली. तो हे सगळं काय बोलत होता? प्रकाश, प्रकाश कुठे आहेस तू? हा माणूस कोण कोण होता? मला या माणसाच्या हवाली कुणी केलं होतं? मला काहीच समजत नव्हतं. मी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो माणूस खूप मोठा आणि एक ताकदवान पुरुष होता. त्याच्यापुढं माझं काहीच चाललं नाही आणि ते 2 तासात माझ्या आयुष्यातील सर्वात घाणेरडे तास निघाले. मधुचंद्राचे स्वप्न पाहत मी थोड्या वेळापूर्वी लाजत होते, तीच वेळ आता माझ्यासाठी एक खूप भयानक प्रसंग होती. माझी हालत तर अशी होती की मी शर्मेने स्वतःचा जीवच देऊ इच्छित होते. त्या 2 तासामध्ये त्या माणसाने माझ्या शरीराचे अगदी लचके तोडले. शरीराचा असाही एक भाग नव्हता जिथे त्याने स्पर्श केला नव्हता. 2 तास माझ्या शरीरासोबत खेळून तो माणूस आता निघून गेला होता आणि माझ्या अंगात आता एवढीही ताकद शिल्लक नव्हती की मी अंथरुणातून उठून बसून राहील. अमेरिकेची ती पहिली रात्र माझ्यासाठी स्मशानभूमीतील एका रात्रीप्रमाणे होती, कारण की तो वाईट प्रसंग अजून संपला नव्हता. 10 मिनिट पण झाले नव्हते की दुसरा माणूस माझ्या बेडरूममध्ये आला. ओरडून ओरडून माझा घसा अगदी कोरडा पडला होता. देवाला प्रार्थना करावी इतकी देखील माझ्यात हिंमत राहिली नव्हती. त्या दुसऱ्या माणसाने देखील माझे खूप वाईट पद्धतीने शरीराचे लचके तोडले. खूप घाणेरड्या पद्धतीने तो माझ्याशी वागला होता. तो दुसरा माणूस गेला नव्हता की इतक्यात तिसरा माणूस त्या खोलीत आला. आता माझ्या शरीरातून जीवच निघून गेला होता. एखाद्या निर्जीव शरीराप्रमाणे मी बेडवर पडून होते. त्यानंतर काय झालं मला काहीच लक्षात नव्हतं की तो तिसरा माणूस कधी आला आणि कधी निघून गेला, कारण की मी माझी आता शुद्ध हरपली होती. जेव्हा सकाळी मला जाग आली तेव्हा प्रकाश माझ्या साईडला होता. तो जागा होता आणि त्याच्यात मोबाईल पाहत होता. त्याला पाहताच रात्रीचा एक एक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला. मी त्याचं मनगट पकडलं आणि त्याला रडत रडतच विचारलं, काल रात्री जे काय झालं ते काय होतं? माझ्या इज्जतीसोबत इतका मोठा खेळ का खेळलास? माझं बोलणं ऐकून तो हसला आणि बोलू लागला, जसं की तो नशेमध्ये होता. तो बोलू लागला, अगं जानू, इतकं काय झालं की तू त्यासाठी इतका गोंधळ करते? मी तुला म्हटलं होतं की जर तू माझी साथ दिलीस तर तू अशीच आयुष्यभर आरामात राहशील.
तुला माझी साथ ही द्यावीच लागेल. तू फक्त या लोकांना खुश करत जा, मग बघ आपण किती श्रीमंत होऊ ते. मी तुझे सगळे स्वप्न पूर्ण करेन. तू आता थोडा वेळ आराम कर, मग त्यानंतर तुला पुन्हा काम करायचं आहे. मी हैराण होऊन प्रकाशकडे पाहतच होते. तो हे सगळं काय बोलत होता? ही एवढी श्रीमंती ही अशी वाईट काम करूनच होती का? आणि आता यानंतर मला अजून कोणतं काम करायचं होतं? माझ्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते. तो प्रेमाने माझ्या केसातून हात फिरवत होता आणि बोलू लागला की संध्याकाळ होता तुला एका डान्स बारमध्ये जायचं आहे आणि तिथे शॉर्ट ड्रेस घालून तुला या फॉरेनर लोकांना खुश करायचं आहे. तू तुझं काम जितकं मन लावून करशील तितका जास्त आपल्याला पैसा मिळेल. माझी अशी इच्छा आहे की तू पूर्ण आनंदाने आणि मनापासून हे काम करावे, जेणेकरून प्रत्येक फॉरेनर लोक आपल्याला जास्तीत जास्त पैसे देईल. प्रकाशचे हे बोलणे ऐकून मी रागाने लाल लाल झाले. लाल बुंद झालेले मी प्रकाशच्या जोरदार कानाखाली मारली आणि बोलू लागली, मी विचार देखील करू शकत नाही की तू इतका नीच निघशील. तू स्वतःच्या बायकोची किंमत ठरवतोस आणि असे छोटे कपडे घालून परपुरुषासमोर तिला नाचायला लावतोस. तू एका रात्रीत 3 परपुरुषासोबत माझा व्यवहार केलास. तुझ्या मनात एकदाही विचार नाही आला की मी तुझी बायको आहे, आपलं लग्न झालंय. माझ्या या त्या कानाखालच्या बदल्यात तो माझ्या चेहऱ्यावर थुंकला आणि बोलू लागला, या कानाखालीच्या बदल्यात मी देखील तुझ्या एक कानाखाली मारू शकलो असतो, परंतु तुझ्या कानाखाली मारून मला तुझा हा सुंदर चेहरा खराब करावायचा नाही, कारण की जोपर्यंत हा तुझा सुंदर चेहरा आहे तोपर्यंत मी लाखो रुपये कमवू शकतो आणि तू माझ्यासमोर जास्त निरागस असल्याचा दाखवू शकतो. जसं की तुला माहीतच नाही तुझ्यासारख्या मुलींना भारतातून इथे का आणलं जातं ते. तुझी आई इतकी बेफिकीर होती का की तिने काही विचार न करता तुला इकडे पाठवलं? आता हे बोलू नकोस की तुला इथे येण्याआधी हे सगळं माहीत नव्हतं. तुला इथे आल्यावर हे असं काम करावे लागेल हे तुला माहीत नव्हतं. तुला, तुझ्या आईला, तुझ्या बहिणींना सोन्यामध्ये आम्ही मुडवलं आहे आणि लग्नाच्या नावावर आम्ही तुम्हाला इतकं काही दिलंय जितकी तुमची लायकी देखील नव्हती. कोणालाही असंच नाही दिलं जात. तुझ्यासारख्या मुलींना अमेरिकेला यायची खूप इच्छा असते ना, आणि मग तुम्ही जाणून बुजून तुमचं सगळं काही त्या इच्छेखातर देऊन टाकता. तू देखील तुझ्या मर्जीने इकडे आली आहेस, मी तुला जबरदस्तीने इकडे आणले नाही. तुला आणि तुझ्या आईला अमेरिकेच्या या झगमगाटाची इच्छा होती ना? तुझ्यासारख्या मुलींना ही अशी झगमग अशी थोडी ना मिळते.
प्रकाशचं हे बोलणं ऐकून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले. प्रकाश माझा नवरा होता आणि त्याच्यावर विश्वास ठेवून मी येथे आली होती, परंतु तो तर सरळ सरळ मला देहविक्री करणारी स्त्री बोलत होता. हा हे खरं होतं की माझ्या आईने अमेरिकेच्या लालसेपोटीच माझा प्रकाशसोबत लग्न लावून दिलं होतं, परंतु तिला हे काय माहीत होतं की आत्ताचं जग हे इतकं घाणेरडं आहे. मी प्रकाशचे पाय पकडले आणि रडून त्याला बोलू लागले, मला पुन्हा भारतात पाठव. परंतु माझं ते बोलणं ऐकून तो जोरजोरात हसू लागला आणि बोलू लागला, मी तुझ्यासाठी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे बेबी, आणि मग असा असताना तुझ्याकडून काहीतरी प्रॉफिट कमावल्याशिवाय मी तुला कसं सोडू? त्याने जबरदस्तीने माझा हात पकडला आणि मग एका जवळच्या डान्स बारमध्ये घेऊन गेला, जिथे त्याने मला शॉर्ट कपडे घालायला लावले आणि जबरदस्तीने डान्स फ्लोअरमध्ये वर उभं केलं. तिथे माझं रडणं चालूच होतं, काहीच कामाचं नव्हतं, कारण तिथे उभ्या असणाऱ्या सगळ्या मुली या माझ्यासारख्याच होत्या. मी जसजशी रडत होते, माझ्या रडण्यावर त्या फॉरेनर लोकांना अजूनच मजा येत होती आणि मग त्यातच ते माझ्यावर जबरदस्ती करायची आणि मग मला समजू लागलं की माझं हे रडणं ओरडणं त्या पुरुषांना माझ्याजवळ आणत आहे. त्यामुळे मी शांत झाले आणि त्यानंतर माझ्यासोबत जे काही घडलं ते मी सांगू देखील शकत नाही. 15-20 दिवस माझ्यासोबत हे असंच घडलं. प्रकाश मला जबरदस्तीने डान्स बारमध्ये घेऊन जायचा, ते मला खूप शॉर्ट कपडे घालायला लावायचा आणि मग नशेचं इंजेक्शन देऊन त्या डान्स फ्लोअरवर उभा करायचा आणि मग ज्या कोणाला मी पसंत यायची तो माझी प्रकाश बोलेल तो किंमत द्यायचा आणि मग पुढचे काही तास तो माणूस मला त्याच्यासोबत घेऊन जायचा. त्या 15-20 दिवसात मला हे समजलं की माझी ही बरबादी तेव्हापर्यंत चालूच राहील जेव्हापर्यंत माझ्या चेहऱ्यावरची सुंदरता आहे. जेव्हा माझी ही सुंदरता राहणार नाही तेव्हा प्रकाशसाठी मी त्याच्या कोणत्याच कामाची राहणार नाही. आणि मग 20 दिवसानंतर मी एक असं पाऊल उचललं ज्याबद्दल एखादी मुलगी कधीही विचार करू शकत नाही. मी किचनमध्ये जाऊन माझा अर्धा चेहरा जाळून टाकला. माझ्या किंकाळ्या अगदी गगनात भिडत होत्या, परंतु ते दुखणं त्या दुखण्यापेक्षा नक्कीच कमी होतं जे मी मागचे 15-20 दिवस सहन करत होते. प्रकाश कुठेतरी बाहेर गेला होता. तो जेव्हा परत आला तेव्हा माझा चेहरा बघून त्याची अगदी घाबरगुंडीच उडाली. तो मला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, परंतु माझा चेहरा इतका वाईट पद्धतीने जळाला होता की डॉक्टरने सांगितलं, हिच्यावर खूप साऱ्या सर्जरी केल्या तरी देखील ही पूर्वीसारखी सुंदर दिसणार नाही. घरी येऊन प्रकाशने मला खूप मारलं, परंतु मारण्यापलीकडे तो दुसरं काही करू शकत नव्हता, कारण की आता कोणताच माणूस माझ्यासाठी पैसे मोजणार नव्हता. रागात येऊन प्रकाशने माझं सामान बांधलं आणि मला भारतात परत पाठवलं, कारण की मी आता त्याच्या कोणत्याच कामाचे राहिले नव्हते. मी पुन्हा विमानात बसून माझ्या बरबादीवर रडत होते. आता माझा चेहरा देखण्यालायक होता.
टिकण्यालायक नव्हता. महिन्याआधीची गोष्ट होती जेव्हा हा प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर प्रवास होता, परंतु आता तो एक खूप कुरूप बनला होता. विमानतळावर उतरल्यावर मी माझ्या भाऊजींना फोन केला, कारण की मला त्यांचाच नंबर आठवत होता. माझ्या एका फोनवर माझे भाऊजी विमानतळावर पोचले. मला बघून ते पण जोरात किंचाळले. त्यांच्यासोबत मी माझ्या घरी आले. मला पाहून तर आई बेशुद्धच झाली. त्यांच्यासाठी मी सांगितलेल्या गोष्टी विश्वास ठेवणं खूप कठीण होतं. त्यांना विश्वास बसत नव्हता की प्रकाश इतका मोठा विश्वासघातकी निघेल. भाऊजींनी त्या विमल काकूंचा पत्ता शोधला, कारण त्यांनीच तर आमचं नातं जुळवलं होतं. परंतु त्या विमल काकू आता त्यांचं भाड्याचं घर सोडून कुठे गेल्या देव जाणे. प्रकाशच्या घरचा जो पत्ता आमच्याकडे होता ते घर देखील भाड्याचंच होतं आणि तिथं प्रकाशचे आईवडील कधी राहिलेलेच नव्हते. कोणाला माहीत होतं की प्रकाशचे आईवडील नक्की कोण आहे, ते खरंच होते की नव्हते. आणि आता या गोष्टीला पूर्ण एक वर्ष झालं. मी आता मला जळालेला चेहरा आणि माझा विस्कटलेला आयुष्य घेऊन माझ्या आईच्या घरी राहत होते. माझी आई तर त्या दिवसानंतर अशा प्रकारे शांत झाली जसं की तिच्यामध्ये काही जीवच शिल्लक नव्हता. त्यावेळेला माझे भाऊजी आमच्यासाठी खूप मोठा आधार बनले. त्यांना पुन्हा नोकरी लागली. आमच्याकडे प्रकाशविरुद्ध कोणतेही पुरावे नव्हते, त्यामुळे मी प्रकाशविरुद्ध कोणतीच तक्रार करू शकत नव्हती. त्यामुळे मी माझा हा न्याय देवाच्या न्यायालयात ठेवला. आता देवच ठरवेल प्रकाशला काय शिक्षा द्यायची. माझी सर्व मुलींच्या आईवडिलांना हीच एक विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीचं नातं जुळवताना त्या स्थळाबद्दल पूर्ण चौकशी करून मगच ते नातं जुळवा. परदेशाची झगमगाट पाहून आंधळ होऊन डोळे बंद करून आपल्या मुलीला परदेशी पाठवू नका. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मित्रांचे आभार. पुन्हा सर्वांना धन्यवाद. मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपला सर्वांचाच चॅनल आहे, चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं धन्यवाद मानतो आणि व्हिडिओ इथे समाप्त करतो. नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.